हल्ली ना आपण मैत्रिणी एकमेकींशी बोलताना सुद्धा कसं बोलतो ना, आजकाल ना मला वेळच मिळत नाही. कधी कोणी आपल्याला विचारलं की काय गं बऱ्याच दिवसात कुठं दिसली नाहीस, फोनसुद्धा आला नाही, तर आपण काय म्हणतो की नाही गं सध्या ना मला वेळच मिळत नाही. किती इझिली आपण बोलून जातो ना की वेळ नाही. खरंच आपल्याला वेळ मिळत नाही की आपण कुठे आपला वेळ वाया घालवत असतो. आता खरं सांगायचं तर चाळीशी नंतर थोडीशी एनर्जी लेवल असते ती लो असते, त्याच्यामुळे रोजचीच कामं असतात पण ती अगदी धीमे धीमे चाललेली असतात. म्हणजे आधी जेवढं आपलं कामाचं स्पीड असतं ना तेवढं नसतं आणि त्याच्यामुळे आपली कामं अगदी दिवसभर चालली आहेत असं वाटू शकतं. पण असं नसेल आणि तरीसुद्धा आपल्याला वेळ पुरत नाही असं वाटत असेल तर मात्र नक्कीच कुठेतरी वेळ वाया जातोय. म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत आपण मोबाईल, टी व्ही, गप्पा, टाइमपास यामध्ये वेळ न घालवता फक्त कामच करत असतो का? आता याचं उत्तर आपलं आपणच शोधायचं आहे. कारण वेळ हा पैशासारखा आहे. एक वेळ पैसे आपण परत मिळवू शकतो पण वेळ नाही मिळवू शकत. म्हणूनच time management करणं खूप गरजेचं आहे, जरी तुम्ही गृहिणी असाल तरीसुद्धा. कारण सगळ्यांनाच असं वाटतं की गृहिणी तर दिवसभर घरातच असते, तिला काय काम असतं, तिच्याकडे भरपूर वेळच वेळ असतो. पण बऱ्याच वेळा तर गृहिणीच असं म्हणत असतात की मला वेळ मिळत नाही म्हणून. आणि कधी कधी तर कामांचा एवढा लोड असतो की तो सगळं पूर्ण करता करता कधी रात्र होते ते समजत सुद्धा नाही. आणि यामध्ये स्वतःसाठी वेळ काढणं तर दूरच, पण रोजची सामान्य दिसणारी कामं सुद्धा उरकत नाहीत. कधी कधी तर आपण असं ऐकतो सुद्धा की गृहिणी असून सुद्धा दिवसभर घरात असून सुद्धा दोन दोन दिवस केस सुद्धा विंचरायला टाइम मिळत नाही. आणि मी हे स्वतः ऐकलंय म्हणून बोलते, पण हे काय बरोबर नाही. म्हणजे आपण बिझी असणं योग्य आहे, पण स्वतःसाठी सुद्धा अजिबात वेळ काढायला न मिळणं हे काय बरोबर नाही. म्हणजे काही जणी तर अशाही बोलतात, चालायला जायला वेळ नाही, पार्लरला जायला सुद्धा वेळ मिळत नाही, सकाळी yoga करायला सुद्धा वेळ मिळत नाही. हे असं जेव्हा आपण बोलतो ना तेव्हाच समजायचं की कुठेतरी चुकतंय. मान्य आहे की जेव्हा आपण घरीच असतो ना तेव्हा आपल्याला भरपूर अनलिमिटेड अशी कामं असतात जी दिसून सुद्धा येत नाहीत. पण हे सगळं करताना जर आपली दमछाक होत असेल, स्वतःसाठी स्वतःच्या आनंदासाठी सुद्धा जर आपल्याला वेळ मिळत नसेल तर मात्र आपण time management हे करायला शिकलंच पाहिजे. आता time management करणं म्हणजे फारसं वेगळं काही नाही, तर आपण दिवसभरात कुठली कामं करतो हे एकदा लिहून काढायचं, त्यातल्या कुठल्या कामांना प्रायोरिटी दिली पाहिजे हे बघायचं आणि प्रत्येक कामाला एक स्पेसिफिक असं टाइम लिमिट द्यायचं. आपण कसं करतो की एखादं काम आपल्याला डोळ्यासमोर दिसत असतं तरी सुद्धा आपण म्हणतो की नाही हे नंतर करू, ते नंतर करू, आणि असं करता करता ते काम एवढं मोठं होत जातं की ते नंतर करण्यामध्ये आपला बराचसा वेळ वाया जातो. जसं की क्लिनिंग. काही स्त्रिया काय करतात की घरातलं जे डीप क्लिनिंग आहे ना तर ते एकदा सहा महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा असं काढतात. तर असं न करता महिन्यातून एकदा तरी आपण डिक्लटर करायला पाहिजे. डिक्लटर म्हणजे नको असलेल्या वस्तू काढून टाकणे. आणि महिन्याभरात तशा बऱ्याचशा गोष्टी नको असलेल्या जमा होतात. जसं की आपण कधी शॉपिंग करतो त्याचे बॉक्स वगैरे असतात, तर ते तीन तीन सहा सहा महिने ठेवण्यात काही पॉईंट नाही. किंवा घरातील जाळ्या जळमटे काढणं हे काम असेल तर ते एक पाच सहा दिवसातून एकदा तरी करायला पाहिजे. आणि असा मॉप जेव्हा असतो ना तेव्हा हे कामं करणं खूप सोपं जातं. म्हणजे खरं तर सगळ्यात जास्त थकवा आपल्याला साफसफाई करण्यामुळे येतो. आणि ही साफसफाई करण्यासाठी काही योग्य टूल्स आहेत ना तर ते आपण वापरले पाहिजेत. जसं की हा मॉप आहे तो बघा मायक्रोफायबरचा आहे आणि तो असा एक्सटेंडसुद्धा होतो, लॉंगसुद्धा होतो. त्याच्यामुळे आपण खाली उभं राहूनच भिंतीवरचे किंवा लाफ्टवरचे असे जाळे जळमटं काढू शकतो. शिवाय ते मायक्रोफायबर असल्यामुळे त्याची धूळ आहे ती इकडे तिकडे उडत नाही आणि त्यामुळं साफसफाई करताना अगदी मास्क वगैरे सुद्धा नाही घातला तरी चालतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदल्या दिवशीच तुम्ही ठरवा की दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय कामं करायची आहेत, म्हणजे मग सकाळी लवकर या सगळ्या कामांना सुरुवात करता येते. म्हणजे हे मी माझ्या अनुभवातून सांगते की आधी ना मला आपण दिवसभर कामच करत राहतोय असं वाटायचं, वेळ पुरायचा नाही आणि मग व्हायची ती चिडचिड. मग माझ्या लक्षात आलं की कुठेतरी चुकतंय आणि मग आपला वेळ कुठे वाया जातोय हे मी शोधलं. तरी घरातच आपण असलो, ही साधी साधी दिसणारी कामं जरी वाटत असली ना तरीसुद्धा याचं मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी. म्हणजे एवढी सगळी कामं करून सुद्धा एंड ऑफ the day आपली चिडचिड होत असेल तर मग काय उपयोग ना. आणि म्हणूनच अगदी साधी साधी दिसणारी, इतरांना कदाचित ही फालतू कामं आहेत असं वाटत असणारी तरीही कामं असली ना तरीसुद्धा आपण त्याचं मॅनेजमेंट केलं पाहिजे. कारण एक घर स्वच्छ सुंदर ठेवणं ही एवढी साधी सोपी गोष्ट नाही आहे. म्हणजे आपल्याकडे तर म्हणच आहे की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. आणि संध्याकाळी जेव्हा कामावरून थकून भागून घरी आल्यानंतर एक स्वच्छ सुंदर घर आपलं स्वागत करत असतं, प्रेमाने बनवलेलं गरम गरम आपल्या घरचं जेवण जिथं मिळत असतं, तेव्हा ही साधी साधी फालतू वाटणारी कामं किती महत्त्वाची आहेत हे समजतं. त्यामुळं तुम्ही करत असलेल्या कामाला अजिबात फालतू समजू नका. आता हे कामं एखादी हाऊस हेल्परसुद्धा करू शकते, पण आपलं घर आपल्या हाताने जेव्हा आपण असं छान स्वच्छ ठेवतो ना तो आनंद काही वेगळाच. आणि ही एक थेरपीसुद्धा आहे. बघा, जेव्हा आपण अशी प्लॅन करून कामं करतो ना तर तेव्हा ती वेळेतसुद्धा होतात आणि मग ती वेळेत केल्यामुळे ना थकवासुद्धा वाटत नाही. तर आता आणि आधीच ही सारी प्लॅनिंग केल्यामुळे सकाळी लवकर हे काम झालं आणि आता मी आंघोळ वगैरे झाल्यानंतर नाश्ता करण्यासाठी आली आहे. तर आता सध्या श्रावण सुरू आहे, त्याच्यामुळे घरामध्ये वेगवेगळे व्हेजच पदार्थ बनवले जातात आणि त्याच्यामध्ये सुद्धा व्हेरिएशन हे पाहिजेच. तर आज मी चे कटलेट बनवते आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढं सगळं कामं केल्यानंतर पुन्हा हे असे पदार्थ करायचे म्हणजे, तर याचं सुद्धा ना मी प्लॅनिंग करून ठेवलं होतं. म्हणजे थोडीशी तयारी ही आधीच करून ठेवलेली. म्हणजे बीट आणि बटाटे आहेत ते आधीच उकडून ठेवलेले. तर याची पूर्ण रेसिपी इथं मी दाखवणार नाही म्हणून सांगते की मी आधी बीट आणि बटाटे उकडून ठेवलेले, त्याच्यानंतर आणि थंड झाल्यानंतर ते किसून त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, तिखट, मीठ, हळद, कोथिंबीर आणि पोहे असतात ना तर ते मिक्सरला बारीक करून त्याचा असा डो बनवून ठेवलेला. आता हे असं बनवून ठेवलं ना की तुम्ही कधीही कटलेट बनवू शकता, त्यामुळं आपलं कामही सोपं होतं आणि वेळ सुद्धा कमी लागतो. तर हे खूप महत्त्वाचं आहे की जी स्वयंपाकाची पूर्वतयारी असते ना तर ती आपण थोडीशी करून ठेवली पाहिजे. कधी कधी या कामांमुळे आपल्याला खूप थकवा येतो, सलग अशी कामं केली ना की मग असं होतं. मग त्यापेक्षा एक अर्धा तास एखादं काम केल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटं तुम्ही बसू शकता. पण काय होतं ना, आपण बसतो ते मोबाईल घेऊन आणि मग स्क्रॉल करता करता एक तास कधी कुठे निघून जातो आपल्याला पण कळत नाही. म्हणजे मोबाईल बघायचं नाही असं नाही, पण त्याचे टाइम लिमिट आपणच ठरवायला पाहिजेत. म्हणजे ह्या सर्व गोष्टी खरं गरजेच्याच आहेत, कारण सोशल मीडियामुळे आपल्याला बाहेरच्या जगात काय चाललंय हे समजतं, आपल्यामध्ये काय बदल करायला पाहिजेत हे सुद्धा समजतं. त्यासाठी पण एक ठराविक वेळ आपण द्यायला पाहिजे. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गप्पा मारणे. खरं सांगायचं तर गप्पा ह्या मारायलाच पाहिजेत. गप्पा मारणे हे एक प्रकारची थेरपी आहे, ते एक प्रकारचं काउन्सिलिंग केल्यासारखंच आहे. आपलं मन मोकळं होतं, पण कुठे आणि कोणाशी बोलायला पाहिजे हे मात्र आपल्याला समजायला पाहिजे. म्हणजे एक अशी मैत्रीण असते की जिच्याशी बोलल्यानंतर आपल्याला खूप आनंद मिळतो, आपलं मन मोकळं होतं, नवनवीन गोष्टी समजतात, ते जिच्याशी बोलल्यामुळे आपल्या ज्ञानात आणि आनंदामध्ये भर पडते. इथे एक तासभर जरी आपण बोलण्यामध्ये वेळ वाया घालवला असं जरी वाटत असलं ना, तरी तो वेळ वाया जात नसतो, तर तो इन्व्हेस्ट होत असतो की जो तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी खूप गरजेचा असतो. म्हणजे निखळ आनंद मिळायला पाहिजे गप्पांमधून. तर बहुतांश स्त्रियांचा वेळ वाया घालवणाऱ्या या दोन गोष्टी आपण बघितल्या आणि या दोन गोष्टी जर तुम्हाला मॅनेज करता आल्या ना तर तुमचा बराचसा वेळ वाचू शकतो. तर आपला वेळ वाचवण्यासाठी काय गोष्टी करणं गरजेचं आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे टू do list बनवणे. उद्या आपल्याला काय कामं करायची आहेत त्याची लिस्ट आजच बनवायची. महत्त्वाची कुठली कामं आहेत त्याला प्रायोरिटी द्यायची. सोशल मीडियासाठी एक ठराविक वेळ ठेवायचा आणि कोणाशी आणि कुठल्या गप्पांमध्ये वेळ इन्व्हेस्ट करायचा ते ठरवायचं. आणि स्वयंपाकाची पूर्वतयारी ही थोडी का होईना करून ठेवायची. आणि या एवढ्याशा गोष्टी जरी केल्यात ना तरी तुम्हाला जाणवेल की अरे एवढी सगळी कामं केल्यानंतर सुद्धा आपल्याकडे बराच वेळ रिकामा आहे की. आणि मग तो वेळ आहे तो स्वतःसाठी द्या. तुम्हाला कुठला छंद आवडतोय त्यासाठी वेळ द्या, स्वतःच्या आनंदासाठी वेळ द्या. आपोआपच तुम्ही फ्रेश, उत्साही आणि आनंदी राहाल. आणि हा जो वेळ तुम्हाला मिळतोय तर त्याच्यामध्ये काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी तुमच्या करायच्या राहून गेलेत त्या करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आयुष्यामध्ये ह्या गोष्टी मला करायच्या होत्या पण त्या करता आल्या नाहीत, हा रिग्रेट राहणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ओळखणं खूप गरजेचं आहे की वेळ नाही हे बऱ्याच वेळा खरं असतं, पण जेव्हा सतत तुम्हाला वेळ नाही असं सांगितलं जातं, तुमच्याशी बोलायला तुमच्यासाठी वेळ नाही असं सांगितलं जातं, तेव्हा समजून जायचं की त्या व्यक्तीला तुमची किंमत नाही आहे. म्हणूनच वेळेची किंमत करण्याबरोबरच माणसं ओळखणंसुद्धा गरजेचं आहे. तर मैत्रिणींनो, हे बरोबर आहे ना की वेळ नाही असं नाही आहे, तर वेळेची मॅनेजमेंट करता येत नाही असं आहे. त्यामुळे चला time management करूयात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि ज्या कोणी नवीन मैत्रिणी हा व्हिडिओ पाहत आहेत तर त्या इथंपर्यंत बघत आलेल्या आहेत, म्हणजे त्यांना हा व्हिडिओ आवडलेला आहे, तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.